स्वयंसेवकांनी एक ठिकाणी गर्दी न करता मध्ये फिरत राहायचंय, कुठे काही कमी.
हा प्लॅन आपला असा आहे, जर हा प्रोजेक्ट पुढे गेला तरी आपण बाजूला लावलेले सोलर पॅनल इनबॅलन्स बॅलन्स बिघडणार आहे आणि याची कॉस्टिंग पण वाढणार आहे, कारण याच्यात वजन पण वाढणार आहे. तर पुढे जर गेला तर आपल्याला असे सोलर पॅनल विकत घेता येऊ शकते किंवा बनवता येऊ शकते. म्हणजे सोलर सेल्स आहे छोटे छोटे फोटो इलेक्ट्रिक सेल, ते सोलर सेल्स आपण बॉडीच्या प्रत्येक पार्टवर बसू शकतो, जेणेकरून एनर्जी जनरेट होणार आहे, वेट पण कमी होईल, बॅलन्स पण बिघडणार नाही. एक पॅनल तसा 2000पर्यंत 1800पर्यंत असं मिळून जातो.
किती वॅटचा आहे तो?
40 वॅटचा.
40.
मी दोन्हीचा कॉम्बो घेतला, मला 3300.
थांबायचं आहे. नाही.
ती पण आहे.
चेंजेस करावं लागतं.
कारण याच्यामध्ये पाणी फक्त थंड होणार नाही, पाण्याचा वेस्टेज होणार नाही, फक्त एवढंच होणार.
पाण्याचं पण बरोबर उपयुक्त ना ते. तुमचं पाणी आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे,
आणि घरातली मुलं आपले त्याचे पुढचे ते नाही नाही फिल्टर नाही, ते तू ग्लास घेतात, ते फक्त हात आणतील फक्त काही किंवा काहीतरी वेगळं काहीतरी मटेरियल आणतील आणि कसं वेस्टेज जास्त करते.
नाही, सेन्स ऑब्जेक्ट करताना आपण त्याची लेंथ वाढवू शकतो ना.
लेंथ वाढल्यावर काय होईल?
लेंथ वाढल्यानंतर सेन्स करणार जो जितकं त्याच्यासोबत खेळला तर पण चालणार नाही.
मेटल डिटेक्टर सारखं काहीतरी करतात.
हां, तुम्ही समोरचा सुद्धा यूज करू शकता.
मोटरचं चालणार.
आता तुमचा बघा, तुम्हाला वाटतं IR sensor use केला, कारण की आपण फक्त मोटर ते वापरतो, मग तुम्हाला जर थोडं जर थांबायचं असेल तर एक खूप आहे, आपण ते फक्त नाही का मेटलचाच सेन्सर यूज करू शकतो, मेटलचा सेन्सर करू शकतो. मग मेटलचा सेन्स करत आहे मुलांनी किती केल्यानंतर त्याला काही हानी पोहोचू शकणार नाही. बसू शकतो. त्याच्यामध्ये आता लहान आपल्याला फायदा असा आहे, लहान मुलांसाठी म्हणजे ते एखाद्या आईला खूप त्रास देतं काम, आई मला पाणी दे, पाणी दे, लहान 4 वर्षाचा ते करता कॉक चालू करता पाणी घेण्यासाठी, आई म्हणते तू स्वतः झोप पाणी घे. ते करता कॉक चालू करता आणि पूर्ण पाणी वाया घालतात, पाणी पूर्ण खाली जातं, ग्लास भरून पूर्ण जातं. ते आई त्याला खूप राग होती, पण ते झाल्यानंतर पाणी पूर्ण खाली असं ओलं होत असतं आणि एखाद्या मंत्रालयात घरात आले का ते आल्यानंतर पाय बोट हानी सुद्धा पोहोचू शकतो. हे टाळण्यासाठी मी IR सेन्सरचा यूज केला आहे. याच्यामध्ये एक नळी यूज केली न न काही चालू करता त्याला फक्त चालू आहे आता IR sensor. जितकं तोपर्यंत IR सेन्सरला डिटेक्ट करेल, कोणतं बी मेटल असू द्या, तुमचा पेन जरी असतो, तुमचा फोन जरी असतो, त्याला डिटेक्ट करतो. कारण की तुम्ही घरामध्ये ग्लास एकाच प्रकारचा नाही वापरत, तुम्ही बॉटल सुद्धा त्याच्यापाशी घेऊन जाता, मेटलचा ग्लास असू द्या, प्लास्टिकचा ग्लास असू द्या, काचेचा ग्लास असू द्या.
मुवमेंट झाले की ते
हा, तेव्हाच ॲक्टिव्ह करतं ते, असं करणार नाही.
हां.
आता जोपर्यंत ग्लास ॲक्टिव्ह करतो तोपर्यंत पाणी येईल आणि जोपर्यंत तुमचा ग्लास भरल्यानंतर तुम्ही ग्लास वर केला, ते ऑटोमॅटिकली पाणी बंद होतं. त्यामुळे पाण्याचा वेस्टेज काही होत नाही. आणि चार्जिंग केबल यूज केलेलं आहे. याच्यामध्ये मी रिले मॉड्यूल यूज केलेला आहे आणि 12 व्होल्टची बॅटरी चार्जिंग यूज केली आहे. याच्यामध्ये चार्जिंग सॉकेट यूज केलेले आहे. हे याची चार्जिंग 3 ते 4 दिवस टिकू शकते.
सोलरच्या साहाय्याने चालतं ना सगळं?
हां, सोलरच्या साहाय्याने चालतो.
सोलरचे जास्त.
सोलर तुम्ही नाही का बाहेर यूज करू शकता. याची चार्जिंग फक्त अर्धा तासात करू शकता. अर्धा तास घरामध्ये तुम्ही लाईटला काही वापरू शकता. सोलर लाईटला काही एवढं सोलर. आणि माठातलं पाणी तर गार राहतच. ते आणखी गार राहण्यासाठी मी इथं नाही का फॅन यूज केलेला आहे. तो फॅन काय करतो, त्याला त्याला आणखी पाणी गार करतो, पाणी गरम होऊन देत नाही. आणि माती आपल्यासाठी खूप स्वच्छ प्रकारचं आहे पाणी पिण्यासाठी.
मग आता हे फक्त तू पाणी थंड करतोय, फक्त थंड करतोय.
हां.
तेव्हा ते समोरच्याच. काय नाव म्हणलं तुझं?
तुम्हाला दाखवतो.
काय?
जोपर्यंत पाणी
ठीक
पाण्याचा
ठीक आहे, ठीक आहे. चांगला प्रयत्न.
जेव्हा एखादा ऑब्जेक्ट इंडिकेट करतो तेव्हा ती मोटर चालू होईल, ते ऑटोमॅटिकली पाणी ते येईल. आता समजा आपण ग्लास बॉटल, आपण कोणताही कॉक चालू करतो, लहान मुलं करता कॉक चालू करता तर चालू ठेवता, ते करता पुढं पाणी खाली वाढत जातं, तेव्हा पाण्याचं खूप वेस्टेज होतं. आणि पाणी जर खाली असं सांडलं की कोणाला कळत बी नाही लवकर, कारण दिसत बी नाही ना. एखादा असं वृद्ध माणूस असला तर चालू चालू काय त्याचे पाय घसरून खाली आपडला, त्याला खूप मोठं नुकसान होतं.
काय नाव तुझं?
त्यासाठी ते टाळण्यासाठी मी माझा हा प्रोडक्ट बनवला आहे.
प्रोजेक्टचं नाव काय तुझं?
याच्यामध्ये मी IR सेन्सरचा यूज केला आहे. त्याच्यामध्ये आता हा ग्लास कोणता बी असू द्या, प्लॅस्टिकचा असो, मेटलचा असो, हे IR sensor sense करतो, ते ग्लासला सेन्स करतो, ते ऑटोमॅटिक पाणी येतं. इतकं ठिकाणी ग्लासला सेन्स करतो, तिकडे मग ते पाणी आणि ग्लास सेन्स करायला सुरुवात केलं की ऑटोमॅटिक पाणी बंद होऊन जातं. आणि चार्जिंगचा यूज केला, याच्यामध्ये रिले मॉड्यूल यूज केलेला आहे. 12 व्होल्टची बॅटरी चार्जिंग यूज केलेली आहे. इथं सॉकेट यूज केलं चार्जिंग, इथं त्याचं स्टार्टिंग बटन केलं आणि ते सोलार प्लेट यूज केलेली त्याच्या चार्जिंगसाठी इथं म्हणजे. आणि त्या माठातलं पाणी तर आपलं गार होतंच, ते आणखी गार होण्यासाठी ते पाणी गरम उडत देणार नाही यासाठी खाली फॅन सुद्धा यूज केला आहे. ते फॅन चालवण्यासाठी गट्टू सुद्धा यूज केला. ते गट्टूला यूज करतो, इथं यूज केलं इथं
फॅन कुठं चालू? तर हे मशीन आपला अपघात नाही म्हणजे आपला अपघात नाही होणार.
फॅन करू शकतो यूज करू.
त्याच्यामुळे आपले विजेची बचत होते. आता मी तुम्हाला प्रत्यक्षरित्या बनवून दाखवतो. ही 12 व्होल्टची बॅटरी आहे, हे सोलर चार्ज कंट्रोलर आहे. ही सोलरची एनर्जी याच्यामध्ये कन्वर्ट करायला ही सोलर चार्ज कंट्रोलर शिवाय सोलर चार्जची वायर डायरेक्ट आपण मोटरला लावली तर मोटर चालू शकते, म्हणून मी सोलर चार्ज कंट्रोलर वापरले. एक ग्रेडिंग करण्यासाठी मी पाईप घेतलाय. आपण असा कांदा कापला म्हणजे असे लगोपाठ 2-3 कांदे कापले की लहान कांदा इथं पडतो, मोठा कांदा इथं पडतो किंवा मग सर्वात मोठा असेल तो इथं पडेल. याच्यामुळे आपली ग्रेडिंग होते आणि मजुरीची बचत होते. लगेच म्हणजे आपलं समजा उद्या उद्या भाव आला असेल कांद्याला तर आपल्याला वेळ लागतो ना ग्रेडिंग करायला, म्हणजे पटापट म्हणजे ऑटोमॅटिक ग्रेडिंग होते. तर आपण ग्रेडिंगचं हे नाही वापरलं तर आपल्याला म्हणजे भाव चालला जाईल ना. आता मी तुम्हाला कांदे कापून दाखवतो.
कोणत्या एनर्जीचं कन्वर्जन कोणत्या एनर्जीत होतं तिकडलं?
ही सोलरची एनर्जी लाईटनिंग एनर्जीमध्ये कन्वर्ट होते.
लाईट एनर्जी, electrical energy.
Electric.
आधी काय होतं? आधी कटिंग होतं.
हा, कटिंग होते.
मग आपल्याला पूर्ण एक मोठा कंटेनर असेल कांद्याचा तरी काम करायला किती वेळ लागेल आपल्याला?
काम करायला 2-3 तास लागते.
पूर्ण मोठा कंटेनर.
मोठा कांदा असे म्हणजे आपण असे असे लगोपाठ 2-3 कांदे कापले का म्हणजे सरकत जातं, म्हणजे प्रेशर पडतो, त्याच्यामुळे आपलं ग्रेडिंग होते. असं ग्रेडिंग होते आपलं. आता म्हणजे आता मी एवढं कांदे नाही कापले, पण आता ते ढकलत जाते ना ते, तर आता अशी ग्रेडिंग होईल. म्हणजे लहान आता इथं मोठा कांदा असं इथं पडेल, म्हणजे इथं आपण कॅरेट लावू शकतो, टोपली लावू शकतो किंवा गोणी लावू शकतो. म्हणजे आपल्या वेळेची पण बचत होते.
किंवा डिस्ट्रीब्युशन करायचं फक्त तुझा प्रोजेक्ट, कांदा आणि लसूण बाजूला करणं.
हा, आता मी पुढे काय काय बसवणार आहे. आता इथं आता दोन दोन माणसं काम करतील, पुढे करू शकतो मी. इथं बेल्ट बसवू शकतो, म्हणजे कांदा ऑटोमॅटिक इथं पाईपपर्यंत पोहोचेल असं करू शकतो.
लसूण कापणी म्हणजे लसूण कट करणार
हा, लसूण पण कट होऊ शकतो.
मम्मीला पाणी मागतो, मम्मीला काम करतो, पाणी मागतो, मम्मीला
नाही, अडकणार नाही. लहान कांदा असेल, छोटा कांदा असेल तर तो इथं
जास्त स्टोर
जास्त ते उतार आहे ना त्याला. हा.
छोट्या स्केलसाठी चालू शकतो. अर्धी गोणीचं काम करू शकतो तू, अर्धी गोणी किंवा एक गोणी. पण एक मोठी जर पिकअपच आणून ठेवली तर मग आपल्याला आणखी आणखी त्रासदायक होईल.
म्हणजे आता एवढे कारण आपण हे सोलर प्लेट बसवलेलं आहे. ही सकाळपर्यंत चार्ज होते व याला रात्री ऊर्जा देते व त्याच्यामुळे आपल्याला शारीरिक नुकसान पण होत नाही आणि आर्थिक नुकसान पण होत
किंवा LED solar प्लेटवर ऑन ऑफ. खाली काय केलंय त्याच्यावर?
नाही. फाईलचं हे अटॅचमेंट आहे.
पण
हा, ते सोलर.
उन्हामध्ये काय करणार ज्यावेळेस ऊन नसेल? नाही, जेव्हा ऊनच नसेल तेव्हा ती सिस्टीम बंद राहील ना रोडवरची. हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये किती स्टोरेज ठेवणार तुम्ही?
बॅटरी चार्ज करून ठेवणार आहे, बरोबर आहे.
आणि यूज केलेलं आहे. टायर सेन्सर त्याच्या मोटरमध्ये जॉईन केलेलं आहे.
अतिशय आनंदाचा आजचा हा दुसरा दिवस प्रदर्शन पाहण्यासाठी आज बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी आलेले आहेत.
जाऊ दे.
आर्यन प्रभू विद्यार्थ्यांची, शिक्षकांची, पालकांची
दरवाजा लावायला.
स्वयंसेवकांनी एक ठिकाणी गर्दी न करता मध्ये फिरत राहायचंय. कुठे काही कमी.
हा प्लॅन आपला असा आहे, जर हा प्रोजेक्ट कुठे गेला तरी आपण बाजूला लावलेले सोलर पॅनल इनबॅलन्स बॅलन्स बिघडणार आहे आणि याची कॉस्टिंग पण वाढणार आहे, कारण याच्यात वजन पण वाढणार आहे. तर पुढे जर गेला तर आपल्याला असे सोलर पॅनल विकत घेता येऊ शकते किंवा बनवता येऊ शकते. म्हणजे सोलर सेल्स आले छोटे छोटे फोटो इलेक्ट्रिक सेल, ते सोलर सेल्स आपण बॉडीच्या प्रत्येक पार्टवर बसू शकतो, जेणेकरून एनर्जी जनरेट होणारे, वेट पण कमी होईल, बॅलन्स पण बिघडणार नाही. एक पॅनल तसा 2000पर्यंत, 1800पर्यंत असं मिळून जातो. पण मी 40 वॅटचा.
किती वॅटचा आहे तो?
मी दोन्हीचा कॉम्बो घेतात, मला 3300 रुपये.
40 वॅट. अरे ते थांबायचं आहे का ते? काही राहू दे मग, नाही का?
खालची का ती पण आहे. 3000.